पुण्यात जणू काही अपघातांची मालिका सुरू आहे असं सगळं घडताना दिसतंय. पुण्यात गेल्या अनेक दिवसांपासून भीषण असे अपघात घडतात आणि परवाच्या दिवशी पुण्यातल्या गंगाधाम चौकामध्ये एक अपघात झाला. या अपघातामध्ये अगदी म्हणजे मुलांचं दप्तर आणण्यासाठी गेलेली एक आई होती. या आईला आपला जीव गमवावा लागला. आज ही मुलं आहेत, गेल्या तीन दिवसांपासून आपल्या आईची वाट बघतायत, मात्र आई कुठेही दिसत नाहीये. मी आता याच कुटुंबियांच्या घरी आहे. आता माझ्याबरोबर त्यांचे सासरे आहेत, जे स्वतः त्या दिवशी बाईकवरती होते, जे आधी स्वतः खाली पडले होते आणि त्यानंतर पुढचा हा सगळा घटनाक्रम घडला. नेमकं काय घडलं होतं हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. खरं तर त्यांना जबर मार लागलेला आहे, पाय फ्रॅक्चर झालेला आहे. काका, त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं?
मी स मॅडम मी गेलो होतो शाळेत, मुलाचे ॲडमिशन केलं. ते चौकशीसाठी कधीपासून चाल शाळा चालू होती, तर ते त्यांना सांगितलं की बाबा उद्यापासून तुम्ही या. तर आमची सुनबाई म्हणली ठीक आहे, उद्यापासून मी मुलीला घेऊन येते. एवढ्यात आम्ही निघाले. सिंगल पास आलं मॅडम, माझं इंडिकेटर चालू आहे राईटचं, ट्रक पण थांबलं होतं. मी टर्न मारलं जसं ट्रकवाले ना एकदम फास्ट गाडी घेतली ना, मी एवढं ओरडतो, आमची सुनबाई ओरडती की थांबा थांबा, तर कोणी राजी नाही, ते थांबायला राजी नाही ना. तिथे डिपार्टमेंटचा एक तपास नाही, पण ट्रॅफिकवाला एक पण नाही. मी एवढं तडफडवत होते तरी ट्रॅफिकवाले कोण नाही. असं माझ्या संग दुर्घटना घडली. माझी सून जागेवरच ही झाली. मला कसं आमच्या मनाला कसं, आमचं लहान लहान मुलं आहे, आहे त्यांच्या हातात कोण बघणार आहे? तर आमची वय संपले आहे, पोरगाला बी त्या टेन्शन आलं, बायको गेली वयात, मग ते कसं काय करणार आहे? मुलांना कसं काय आम्ही मोठं करणार आहे? आहे नाली काय शाळेत लागत नाही मॅडम. बस माझे एवढं निमंत्रण आहे की तुम्ही याच्यावर काहीतरी करा तुम्ही.
नक्कीच घडलेला प्रसंग खूप जास्त वाईट आहे. आपण आत्ताही बघितलं तर घर भरलेलं आहे, पाहुणे इतके आलेले आहेत, पण काय बोलायचं हा एक प्रश्न आहे. कारण घरातली जी करती महिला होती ती महिला या कुटुंबामध्ये आता नाहीये. मुलं आहेत या ठिकाणी, आपण जर पाहिलं तर ही त्यांची दोन्ही मुलं आहेत. त्यांचे पती माझ्या बरोबर आहेत, त्यांच्याशी आपण थोडंसं बोलणार आहोत. दादा, एकंदरीत घटना घडली, तुम्हाला कधी कळलं, तिथून पुढे कसं कसं?
मी गुजरातला होतो मॅडम त्यावेळेस, ज्यावेळेस घडलं त्यावेळेस मला माझ्या मम्मीचा फोन आला होता की अशी ना अशी घटना घडली म्हणून. आणि मी इथं आल्यानंतर न बघितलं तर ते म्हणजे पूर्ण त्यांचा जीव गेला होता. आणि याच्यामध्ये मी विचारलं, काल सी पी साहेब पण आले होते तिथे चौकामध्ये, त्यांना विचारलं की बाबा इथं नेमकं ह्याचं जबाबदार कोण आहे, तर त्यांनी कुठल्या गोष्टीचं आम्हाला उत्तर दिलं नाही किंवा काही सांगितलेलं नाही. तर मला एवढंच म्हणणं आहे की ह्याला नक्की जबाबदार कोण आहे हे शासनाने आम्हाला सांगावं. जो म्हणजे आता ट्रक ड्रायव्हरवरती गुन्हा दाखल केला असं म्हणणं आहे त्यांचं, मालकावरती गुन्हा दाखल केला, पण जे अधिकारी तिथं ज्या वेळेस नेमले होते त्या अधिकारी तिथं कोणच नव्हतं, तर मग त्यांच्यावरती काय कुठला गुन्हा दाखल होणार आहे का? त्या अधिकाऱ्यांबाबतीत कुठली कारवाई होणार आहे का?
जे कारवाई होणार आहे ती फक्त आम्हाला कारवाई, आम्हाला बाकी कुठल्या गोष्टीची काही हे नाही आहे. फक्त तिथं जे काही घडलं त्या बाबतीत कारवाई घडावी, आमचं बाकी कुठल्याच गोष्टींचं हे नाही.
कारवाई अ, घडावी असं तुम्ही म्हणताय. कारवाई अर्थात या सगळ्यामध्ये होईल नाही होणार तो प्रश्न जरी बाजूला राहिला तरी सुद्धा कुटुंबीय म्हणून आज कितीही दुःखद वेळ आहे.
आता जे कुटुंब दुःख आहे त्यांना दुःख, त्यांचं स्वतःला दुःख माहिती आहे, ते दुःख कुणाला सांगण्यासारखं दुःख नाहीये. जी व्यक्ती गेली ती आयुष्यातनं गेलेली, ती परत कधी येणार नाही. आता त्या आयुष्यातनं ज्यावेळेस एखाद्याची व्यक्ती जाते, घरातली व्यक्ती जाते, त्यावेळेस ज्याच्यावर जे होतं ते तेच त्यांना. आज माझी दोन मुलं आहेत लहान, आज माझं ठीक आहे पण ह्या मुलांना कोण समजवणार आहे की त्यांची आई नाहीये म्हणून. आणि हे हे घडतंय आता. मागच्या माझ्यामध्ये बारा जूनला दोन हजार चोवीसला सेम असेच एक अगरवाल म्हणून लेडीज एक्सपायर झाली होती, ट्रकने डंपरने उडवलं होतं. सेम एक वर्षानंतर ना सेम वारी, फक्त एक दिवस मागं अकरा जून, परत वर्षभरानंतर ना ती गोष्ट घडते. मागच्या वर्षी ज्यावेळेस त्यांनी ऍक्सिडेंट झाला त्यावेळेस तिथनं गाड्या बंद केल्या होत्या, मोठे डंपर ट्रक वगैरे या गोष्टींना अलाउड नव्हतं. मग तिथं ट्रक आले कुठनं मॅडम? नक्की तो ट्रक येतोय का मागवतो ते हे नक्की आम्हाला नाही कळत. आणि तिथं जर दरवेळेस हे बळी जाणार आहेत तर नक्की हे शांत कधी होणार आहे? आणि आता तुम्ही म्हणता की अधिकाऱ्यांवरती कारवाई वगैरे होईल, या सगळ्या गोष्टी मान्य, पण ती होत नाहीये मॅडम. ती होणार आहे हा प्रश्न आहे, ती होणार कधी ह्या आम्हाला माहिती नाही. आणि तेच आम्हाला विचारायचं की ती कारवाई नक्की कधी होणार आहे, का पोलीस आहेत म्हणून त्यांच्यावरती कारवाई होऊ शकत नाही? आता त्याचं आम्हाला उलट तुम्ही आम्हाला उत- आता तुम्हाला आमच्यापेक्षा जास्त गोष्टी कळतात, तुम्ही आम्हाला सांगा की याच्यावरती कारवाई होईल का नाही होणार.
आपण दीपाली यांच्या मिस्टरांशी बोललो, माझ्याबरोबर त्यांच्या सासूबाई सुद्धा आहेत, दोन मुलं आहेत, त्यांच्याशी पण बोलणार आहोत. खरं तर अ, इतकी दुर्दैवी घटना होती, या सगळ्यावरती पोलीस प्रशासनाने अ, किती गांभीर्याने आता लक्ष द्यावं असं वाटतं? तुमच्या घरातलं खूप मोठं नुकसान झालं.
आता काय बोलायचं मी? माझे पोर दोन नातवंडे आहे बारकी पोर सून गेली, काय करणार मी सांगा ना तुम्ही. माझा नवरा असा लागलाय, पोरगा असं बिन बायकोचं, कोणाला बघून राहणार मी सांगा ना तुम्ही. सून माझी एवढी चांगली होती, गेली. कोणाला काय बोलू, मला काहीच सुचत नाही. दोन नातवंड मी कशी सांभाळायची ते सांगा तुम्ही. आता नवऱ्याला लागलंय माझ्या, माझा पोरगा असा फिरतोय, पोराकडे बघून मला लय दुःख वाटतंय. काय करणार मी? माझं पोरगा असं.
तुमच्यावरती प्रचंड दुःखाचा प्रसंग आहे सध्या, मात्र भविष्यात असं कुणाबरोबर घडू नये यासाठी काय काय करायला हवं अशी आता एक मागणी करताय?
त्यांना सजा झाली पाहिजे बघा, माझ्या सुनांना ज्यांनी मारले त्यांना. मला एवढंच बोलायचंय, मला काही जास्त बोलता येत नाही.
नक्कीच आपण बघतोय या ठिकाणी काही वेळापूर्वीच सुप्रिया सुळे यांचा सुद्धा एक फोन कॉल झालेला आहे. त्यांनी सुद्धा सांत्वन केलेलं आहे आणि पुढे सगळा फॉलोअप घेऊ असं सुद्धा सांगितलं. माझ्याबरोबर अश्विनी ताई आहेत. ताई, काय सांगाल एकंदरीत तुम्ही आता भेट दिली आहे?
एकतर मुळामध्ये अ, सोनी कुटुंबावरती खूप मोठी आपत्ती, दुःखाचा प्रसंग. ही लहान लहान मुलं आपण पाहतोय, चार वर्षाचा आहे हा एक छोटासा आहे नऊ वर्षाचा, आणि त्यांचे मिस्टर अतिशय कमी वयामध्ये, म्हणजे पंचवीस हे काही वय नाही आहे. आणि या अपघाताने अ, निधन झाल्यामुळे दीपाचं या ठिकाणी तिला मरण येताना सुद्धा खूप वेदनादायी मरण आलं. आणि हे जे अपघात कशामुळे झाला, तर ह्या ज्या चौकामध्ये मागच्या वर्षीसुद्धा अशाच पद्धतीने अपघात झाला आहे. इथे अपघातामध्ये अशी माणसं मृत्युमुखी पडतात, त्या कुटुंबावरती दुःखाच्या कळा. आणि सर्वात महत्त्वाचं इथे अ, पोलिसांकडून अ, जर का रस्ता बंद केला आहे, जड वाहनांना या ठिकाणी बंदी असूनसुद्धा अ, या आदेशाचं पालन न होता या ठिकाणी सर्रासपणे वाहतूक व्यवस्था चालू आहे आणि इकडे कोणाचंही लक्ष नाही. आता काकांचं तुम्ही परिस्थिती बघितली की त्यांचा जीवसुद्धा अ, गेल्यासारखाच झाला होता. म्हणजे आज हे वाचले किंवा प्रसंग तर आज काय केलं असतं या सगळ्यांनी, दोन दोन अ, जीवांचा हा जो काही खेळ झालेला आहे या कुटुंबाबरोबर, हा अतिशय वेदनादायी आहे. आणि कितीही आपण म्हणलं ना तरी खूप मनाला वेदना होतात अक्षरशः. हे ह्या दुःखातून हे सावरणारं नाही आहे लवकर. अ, मला आज आता आम्ही सुप्रियाताईंशी, आमच्या आदरणीय खासदार सुप्रियाताईंशी सुद्धा बोललोय, पण आम्ही पाठपुरावा करतोय प्रशासनाबरोबर असेल, पोलीस आयुक्तांबरोबर असेल. मुळामध्ये एकतर हा अपघात झाला आहे, यांना न्याय देणं फार महत्त्वाचं आहे. या मुलांच्या भवितव्यासाठी जे काही नुकसान झालं यांचं, यांच्या घरातली एक व्यक्ती मृत्युमुखी पडली आहे, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी अ, आवाज उठवणार आहोत आणि त्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत. आज आमची सगळी युवकची संघटना या ठिकाणी कार्यरत आहे. आमचे अ, लखन भाऊ आहेत, समीर भाऊ आहेत, अ, निलेश पवार तिकडे आहेत आणि आमचा अमोल परदेशी. या सगळ्यांनी कालसुद्धा आमच्या सगळ्या अ, पर्वती विभागातल्या मंडळींनी या ठिकाणी खूप मोठं आंदोलन केलं. पथ विभागाचे आमचे खाते प्रमुख आहेत पावसकर, यांच्याकडे जाऊन आंदोलन केलेलं आहे. मुळामध्ये अ, रस्ते केल्यानंतर ती सिग्नलची दुर्दशा, ते चालू आहेत की नाही, आणि ज्यावेळी त्या ठिकाणी पोलीस उभे आहेत, तर आता काका सांगत होते की अ, अकराची वर अकरा सव्वा अकराची वेळ असून सुद्धा पोलीस चहा प्यायला तिथं उभे होते. तर जरूर चहा प्यावा दमल्यानंतर, पण रहदारीची वेळ, ट्रॅफिकची वेळ आणि सिग्नल मोडून जेव्हा तो ते वाहन जात आहे, तर ते इतका बिनधास्त तो ट्रकवाला की यांनी गाडीचं इंडिकेटर दाखवलेलं सुद्धा पाहण्याची मानसिकता त्या ट्रक ड्रायव्हरमध्ये नव्हती. ही केवढी मोठी अ, गंभीर बाब आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींवर कुठेतरी अटकाव पडला पाहिजे, झाला पाहिजे. तर ह्यासाठी आम्ही आता या ठिकाणी पाठपुरावा करणार आहोत. या आंदोलन तीव्र आंदोलनात्मक आम्ही या ठिकाणी जोपर्यंत निर्णय होत नाहीत प्रशासनाकडून, कारण इथली वाहतूक व्यवस्था सुरळीत व्हावी आणि इथली अपघातजन्य परिस्थिती त्याच्यावर अटकाव घालण्यासाठी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने प्रचंड प्रमाणामध्ये आम्ही या ठिकाणी आता काम करा करायला घेणार आहोत. कारण आम्ही काल पाहिलं की स्थानिक आमदारसुद्धा आल्या, त्यांनी म्हणजे हा राजकारणाचा भाग नाही आहे, पण गेली वीस वर्ष तुम्ही जेव्हा हा पर्वती मतदारसंघ सांभाळता, हा भाग सांभाळता, तुमचे जवळची लोकं या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात, तर ही इतके गंभीर बाबी याच्यावरती तुम्ही आत्तापर्यंत काम कसं करू शकला नाहीत? ही खूप एक मोठी विचार करण्याची बाब आहे. इथल्या स्थानिक लोकांनी हा विचार केला पाहिजे की तुमच्या हातामध्ये पॉवर आहे, सत्ता आहे, तरी तुम्ही निर्णयात्मक काम का करू शकत नाही? इथल्या नागरिकांना तुम्ही सुरक्षित जीवन देण्यामध्ये अपयशी ठरलेले आहात. त्यामुळे आता या ठिकाणी मी सत्ताधारी पक्षाच्या आमदारांचा तर निषेधच करते, कारण आज त्यांनी मागच्या वर्षी जो अपघात झाला त्याच्यावर वेळेवर निर्णय घेऊन हे कामकाज सुरळीत चाललंय की नाही हे पाहिलं असतं तर आज ह्या छोट्या पिल्लांची आई त्यांच्याजवळ असते. हे अगदी सगळे उघड्या डोळ्यांनी पाहतात आणि सगळ्यांना समजतंय, पण प्रत्यक्ष त्याच्यावर काम होत नाही. ते काम करण्याची भूमिका आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून या ठिकाणी घेणार आहोत आणि या सोनी कुटुंबांना न्याय देण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच आणखीन काही कुटुंबियांशी पण बोलायचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल तुम्ही? प्रसंग वाईट आहे, पण आता जे काही घडलंय भविष्यात आता काय व्हायला पाहिजे यावरती सोयी सुविधा असं?
काय माझ्या भावाला, माझ्या पोरांना न्याय मिळाला पाहिजे. न्याय मिळून पण आता काय आमची पोरगी येणार नाहीये, पण यांना न्याय तर मिळालाच पाहिजे. माझी पोरं लहान आहे, माझा भाऊ माझ्यापेक्षा लहान आहे आणि ती पोरगी माझ्यापेक्षा लहान होती, की माझ्या पोरीच्या वयाची, तिला आज आम्ही माती केली आहे. म्हणजे आमच्या काय वेळ आली आहे, आमच्या कुटुंबावर काय झालंय, आमच्यासारखं कोणीच सहन करू शकत नाही. पण माझा भाऊ धीर घेऊन उभा राहिला फक्त त्या दोन पोरांसाठी. माझा भाऊ त्या पोरीशिवाय कधीच राहू शकला नाही. आता पुढचं आयुष्य काय करेल आणि काय नाही. ती पोरगी म्हणते माझी मम्मी गावाला गेली, येणार आहे. आम्ही तिला कशी आणून देणार तिची मम्मी गावाला गेल्यावर? हे काय आमच्या संग न्याय आहे? हे पोराला काय माहित नाही. माझी आई अशी, वडील असे, आणि त्या दिवशी तर माझा भाऊ इथं नव्हता, माझे वडील हॉस्पिटलमध्ये आणि माझी भाऊजी तिथं पडली होती, तर त्याच्या शेजारी ट्रक सुद्धा जात होते, पण गाड्या थांबल्या सुद्धा नव्हत्या. म्हणजे मैत पडून सुद्धा गाड्या थांबू शकत नाहीत तिथं. हे काय आहे आमच्या घरासंग काय? प्लस माझा भाऊ नाही, दोन पोरं. न्याय मिळाला काय मिळालं तर आम्हाला आमचा व्यक्ती नाही मिळणार आहे. पण आता या पोरांचं काय, हे विचार त्यांनीच करायचा.
नक्कीच आपण जर पाहिलं तर प्रत्येकाचे डोळे इथे पाणावलेले आहेत, कारण खूप मोठं दुःख आहे. हे दुःख कुणीही सांगू शकत नाही शब्दात, इतकं मोठं दुःख आहे. मात्र या सगळ्या दुःखातून आता या दोन मुलांना, या कुटुंबाला कुठेतरी उभं राहावं लागणार आहे. मात्र या सगळ्या अपघाताच्या नंतर पुन्हा एकदा पुण्यातले जे काही भीषण अपघात आहेत त्याचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. या सगळ्यानंतर जसं पोलीस आयुक्तांनी सांगितलंय की या संपूर्ण परिसरामध्ये आता जड वाहनांना बंदी घातली जाणार आहे. ही बंदी अगदी कठोरपणे याचा अंमलबजावणी होणं सुद्धा गरजेचं आहे, कारण अशीच बंदी मागच्या वेळेस सुद्धा अपघात झाला एक वर्षापूर्वी, तेव्हाही घातलेली होती, मात्र गाड्या कुठेही थांबल्या नाहीत, जड वाहनं चालूच होती. भविष्यात दीपाली सोनी यांच्यासारखे अपघात होऊ नयेत, आणखी काही मुलांना आपली आई, आपली पत्नी, आपली बायको गमवावी लागू नये, त्यासाठीच कुठेतरी आता पोलीस प्रशासनाने पुणे महानगरपालिकेने आणि नागरिक म्हणून आपण स्वतः सुद्धा वाहन चालवताना या सगळ्याची खबरदारी घेणं प्रचंड गरजेचं झालंय. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. B S C A I and M L, B S C data science आणि M S C data science. अत्याधुनिक सुविधा असलेले I S O एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर.